फक्त म्हणायला खूप सोपं आहे, म्हणायला फक्त खूप सोपं आहे की असं करा, तसं करा, हे करा, ते करा. पण ज्यावेळेस करतो ना आपण त्यावेळेस समजतं. बोलायला काय आपण इझिली बोलून देतो की हे करा, ते करा, बरोबर आहे. पण मग ज्यावेळेस जो व्यक्ती करतो किंवा कोणी असो, माझ्या ठिकाणी कोणी जरी असतं, आपण फक्त बोलणारे त्याला सल्ला देऊ शकतो. बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या त्यालाच करायच्या आहे, बरोबर आहे. त्यांना जर कारण की पहिल्या वेळेस मी कोणत्या कंडिशनमध्ये आलेली हे मला माझ्याच माहिती, बरोबर आहे. आपण कोणत्याच परिस्थितीमधून आपण स्वतः कसे स्थापन झाले तिथं आणि कुठं जरी हे स्टेबल व्हायचं म्हटल्यावर आधी आपली तयारी पाहिजे, पूर्वतयारी, की ज्या काही गोष्टी येतील तिथे समोर तर ते आपल्यामध्ये ॲब्झॉर्ब करायची हे पाहिजे, बरोबर आहे. आणि मला असं म्हणजे कोण कोण म्हणायचं सारखं की तिकडे जा, तिकडे जा, तिकडे जा, तिकडे जा, गावी जा, म्हणजे पुण्यामध्ये जा, पुण्यामध्ये जा, पुण्यामध्ये जा. का काय कारण आहे मी आज सांगणार आहे, तर सगळ्यांनी न स्किप करता व्हिडिओ बघा. माझं पुण्याला येण्याचं काय कारण आहे मी आज तुम्हाला सगळ्यांना सांगणार आहे, तर सगळ्यांनी व्हिडिओ न स्किप करता बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि म्हणजे मी तिकडचं सोडून इकडे का बरं आली किंवा काय कशासाठी, तर आज मी सर्वांना सांगणार आहे. मी ज्या पण वेळेस घरी म्हणजे ज्या पण वेळेस मी सणासुदीला घरी जायची समजा सासरी, तर त्या दरवेळेस मला उठसूट एकच प्रश्न करायचे सगळेजण, उठसूट एकच, उठसूट एकच, उठसूट एकच. तर तो काय प्रश्न आहे समोर सांगते तुम्हाला, नक्की बघा. आणि ते प्रश्न कोण कोण विचारत होते किंवा का बरं विचारत होते, कारण की त्याच्यापुढं खूप मोठं कारण आहे. हॅलो, हाय, नमस्कार. मी भाग्यश्री तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आजचा काय विषय आहे की मी नाशिक साईड सोडून इकडे का बरं आली किंवा कशासाठी किंवा का, तर मी ज्या पण वेळेस घरी जात होती ना, तर आजचा व्हिडिओ ना खूप छान आणि इन्फॉर्मेटिव्ह होणार आहे. तर माझं नाशिक सिटी सोडायचं कारण काय आहे? नाशिक सिटी सोडायचं कारण हे आहे की मी म्हणजे मला इकडं बोलत होते सगळेजण की या या या, बरोबर आहे. तर बोलवत असल्यामुळे तर नाशिक साईड आम्ही सोडली, कारण की भरपूर ज्या आपण वेळेस मी घरी जायची दिवाळीला किंवा बाकी अशी इतर टायमिंगमध्ये पण, तर मला सारखं सारखं एकच प्रश्न करण्यात येत होते की तू तिकडे कधी जाणार आहे किंवा तुम्ही तिकडे कधी जाणार आहे, तुम्ही तिकडे एकटेच आहे किंवा तुम्ही तिकडे हेच आहे, असं भरपूर काही काही बोलण्यात यायचं.
भरपूर काही काही बोलण्यात यायचं. पण आता करणार काही, जोपर्यंत आपण काही म्हणजे हे होत नाही तोपर्यंत काही खरं नाही आहे ना. बरोबर आहे. तर आणि मला हे सारखे सारखे प्रश्न कोण विचारत होतो, तर मी ज्यावेळेस पण घरी जायचे ना, तर आमची आजीबाई होत्या, आजीबाई होत्या आमच्या. तर त्यावेळेस दरवेळेस एकच म्हणायचं की तू कधी जाणार आहे, तिकडं चांगलं आहे, तिकडे जा, सगळेजण आहे म्हणे तिकडं, तुम्ही सगळेजण सोबत राहसाल, कशाला आपण सुखादुखाला आपण एकत्र राहसाल म्हणे. आणि असं म्हणजे दरवेळेसच सांगायचे. तरी मी त्यांना सांगायचे, हो आजी माझं थोडं हे झालं की मी जाईल म्हटलं, मी जाईल म्हटलं. तर त्यांचं एक वेळेस नाही, तर त्यांचं बोलणं एक वेळेस नाही, जेवढा पण वेळेस. आता मी किती वर्ष होते तिकडे नाशिकला, 6 वर्ष असेल मी, 6 वर्ष, 6 वर्ष असेल. तर 6 वर्षामध्ये त्यांचं 6 ते 7 टाईम बोलणं झालं असेल मला की जा, कधी जाते, कधी जाते, कधी जाते, कधी जाते, कधी जाते. मग मी सगळ्यांना फक्त हो म्हटलं, आजी मी जाईल म्हटलं, जाईल म्हटलं, मी जाईल, मी नाही म्हणत नाही म्हटलं, कधीतरी जायचंच आहे म्हटलं, बरोबर आहे. आणि अजून सासूबाई पण सांगायच्या की कधी जाणार आहे तू तिकडे, किंवा तुम्ही म्हणजे कधी जाता, कधी जाता. म्हटलं जाणं तर काही सोपं नाही आहे ना, जाणं सोपं नाही आहे, येणं सोपं नाही आहे, एका एका ठिकाणी स्थापन होणं हे पण काही सोपं नाही आहे, बरोबर आहे. इथून उठायचं, तिथं जायचं, ते तिथे पण जायला काही तोंडाने नाही जायचं की बोलणं म्हणजे झालं. बोलणं खूप सोपं आहे, कोणती गोष्ट करा, काही जरी करायचं असलं त्याच्यामागं खूप मोठं हे असतं माणसाला, बरोबर आहे. खूप मोठं म्हणजे दरवेळेसच मला सांगण्यात यायचं किंवा माझ्या घरामध्ये जेवढे काही म्हणजे मेंबर होते, काकांची मुलं वगैरे, तर ते पण म्हणायचे की तुम्ही या वहिनी, तुम्ही या, तुम्ही या. म्हटलं ठीक आहे, येते म्हटलं मी, मी कुठं नाही म्हणते यायला, पण मला पण थोडी फार माझ्याकडं म्हणजे येणं जा, कारण की पहिल्या वेळेस मी कोणत्या कंडिशनमध्ये आलेली हे मला माझंच माहिती, बरोबर आहे. आपण कोणत्याच परिस्थितीमधून आपण स्वतः कसे स्थापन झालो आहे तिथं, आणि कुठं जरी हे स्टेबल व्हायचं म्हटल्यावर आधी आपली तयारी पाहिजे, पूर्वतयारी, की ज्या काही गोष्टी येतील तिथे समोर तर ते आपल्यामध्ये ॲब्झॉर्ब करायची हे पाहिजे, बरोबर आहे. तर मी ज्यावेळेस पण घर म्हणजे सासरी जायची, असं सणावाराला, दिवाळी असो किंवा अजून इतरही कधी काही काम जर पडलं मला मध्ये गावी जायचं, ज्यावेळेस पण मी गावी जात होती तर मला एकच प्रश्न विचारण्यात येत होते की तू कधी जाणार आहे, कधी जाणार आहे, कधी जाणार आहे.